स्कोर करा पहिलवान, अजूनही स्कोरची नोंद नाही, गुणाची नोंद नाही आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये अजय मोडक पुणे जिल्हा विजय.
ब्ल्यूला ऍक्टिव्हिटी पिरियड सुरू झालेला आहे.
शुभम सावंत, शुभम सावंत लालपट्टी, प्रतीक येवले पुणे जिल्हा निळीपट्टी. प्रतीक येवले पहिला पुकार. पुढची तयार लगेच. रणजित कुलाळ सोलापूर लालपट्टी, माती आखाडा एक नंबर जवळ यायचे पटकन. ऋषिकेश देवकर सोलापूर निळीपट्टी.
ऍक्टिव्ह पॅसिव्हिटीचा पॉइंट रेडला मिळालेला आहे.
आखाड्याजवळ जीवन थांबा, वेळ वाचवायचा. भरपूर कुस्त्या आहेत पैलवान. सकाळच्या सत्रात सगळे राऊंड झाले पाहिजेत सगळ्या गटाचे.
एकेरी पट, सुंदर एकेरी पट काढलेला आहे ओंकार चौगुले कोल्हापूर. 2 गुणाची नोंद. परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ. चला पहिलवान लवकर. सर्व पैलवानांना सूचना आहे, जाते वेळेस आपण पट्ट्या सोडून द्यायचं आहे, याची नोंद घ्या. झोनच्या बाहेर ब्ल्यूचा पाय गेला, परत रेडला पॉइंट. गाफील राहू नका पैलवान, विसलकडे लक्ष द्या. पहिला हाफ समाप्त, 4-0 स्कोर.
सौरभ पाटील साईड पंचाजवळच्या सर्व खुर्च्या संयोजक कमिटी संयोजक ते साईड पंचाजवळच्या खुर्च्या जरा बाजूला घ्या. सतीश खुर्चीत खुर्ची घाल. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ओंकार चौले कोल्हापूर हे पैलवान विजयी. अनिरुद्ध पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, अक्षय कावरे अहमदनगर निळ्या पट्टीमध्ये. अक्षय कावरे अहमदनगर पहिला पुकार. अक्षय कावरे, अक्षय कावरे अहमदनगर दुसरा पुकार. अहमदनगर कोचेस, टीम मॅनेजर्स, पैलवान त्याचे समर्थक कृपया वेळेत पैलवान पाठवा. आणि Akshay Kaware Ahmednagar third and final call गैरहजर. अनिरुद्ध पाटील कोल्हापूर यांना पुढे पुढे चाल. किरण पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये चुकून विरुद्ध बाबा रानगे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये. किरण पाटील कोल्हापूर पहिला पुकार किरण पाटील. चला पहिला बाबा चल.
किरण पाटील कोल्हापूर दुसरा पुकार. अरे किरण पाटील ह्यो किरण कुठला आमचं बरोबर आहे. आम्हाला वाटलं कोल्हापूर ते दुसरा किरण वडिलांचं नाव नाही आहे, बरोबर आहे ना? कोल्हापूरचा आहे ना? अजून एक आहे किरण पाटील, मोतीबाग तालमीतलाच आहे. ते 86ला असणार. मंदार ववले पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, प्रसाद सस्ते पिंपरी चिंचवड निळ्या पट्टीमध्ये, निरंजन बालवड निरंजन बालवडकर पिंपरी चिंचवड तांबडी पट्टी, प्रसाद चव्हाण कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. रेडला पॅशो मिळालेला आहे, पहिलवान कुस्ती करा.
शुभम सावंत सोलापूर हे पैलवान विजयी. रणजित कुलाळ, ऋषिकेश देवकर. चला ऋषिकेश.
त्या शेवटीचा पॉइंट ब्ल्यूला मिळालेला आहे. लपेट लावण्याचा सुंदर प्रयत्न.
अथर्व आंबेकर पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये तयार राहा. सिद्धार्थ चव्हाण पुणे जिल्हा निळी पट्टीमध्ये तयार राहा.
पहिला हाफ समाप्त, 2-1 स्कोर आहे. रेड 2 ब्ल्यू 1.
रणजित कुलाळ सोलापूर हे पैलवान विजय. अथर्व आंबेकर पहिला पुकार 70 70 अथर्व आंबेकर.